माणगाव तालुक्यातील खांदाड गावात वस्तीनजीक दुर्मिळ खवले मांजर आढळल्याने खळबळ उडाली आहे. गावातील तरुण राजू पवार आणि शशिकांत पवार यांनी या वन्यजीवाचे संरक्षण करत वनविभागाला माहिती दिली. घटनास्थळी पोहोचलेल्या वन्यजीव अभ्यासक शंतनू कुवेसकर यांनी गावकऱ्यांना खवले मांजराची ओळख करून देत जागरूकता केली. खवले मांजर अत्यंत संवेदनशील आणि भारतीय वन्यजीव कायद्यानुसार संरक्षित प्राणी आहे. पूरस्थितीमुळे काळ नदीच्या प्रवाहातून हे प्राणी येथे भटकल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वनविभागाच्या शैलेंद्र कुमार जाधव व रोहित चोंबे यांच्या मार्गदर्शनाखाली खवले मांजरास नैसर्गिक अधिवासात सुरक्षित सोडण्यात आले. गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे एक दुर्मिळ प्राणी वाचला गेला आणि पर्यावरण रक्षणाचे उत्तम उदाहरण समोर आले.
की खवल्या मांजर इथे आहे. त्यामुळं सर्वजण ग्रामस्थ जमले आणि फॉरेस्टला फोन करून बोलवलं आणि तो खवल्या मांजर त्यांच्या ताब्यात दिला. सर्वप्रथम म्हणजे खांदाड हे गाव कायद्याचं पालन करणारं गाव आहे, कारण की तिसऱ्यांदा अशी घटना घडलेली आहे. एकदा मगर सापडली होती, मगर फॉरेस्टकडे दिली, हरण सापडलं, हरणसुद्धा फॉरेस्टच्या ताब्यात दिलं आणि आता खवल्या मांजर सापडला. हा खवल्या मांजरसुद्धा फॉरेस्टच्या ताब्यात दिलेला आहे.
नमस्कार, मी शशिकांत पवार. मी मंदिराकडे संध्याकाळी फेरफटका मारण्याकडे आलेलो. त्या दरम्यान मंदिराच्या परिसरात एक वन्यजीव दिसला. तो परिचयाचा नसल्यामुळे आम्ही सगळ्या ग्रामस्थांना बोलवला. त्याच्यानंतर त्याची ओळख पडली की तो खवल्या मांजर आहे. मग आम्ही शंतनू कुवेसकर आणि त्याच्यानंतर फॉरेस्ट अधिकारी आणि पत्रकार प्रतीक मोरे आणि पाटील सर यांनासुद्धा बोलवलं आम्ही. त्याच्यानंतर शहानिशा झाल्या आणि तो फॉरेस्ट खात्याकडे स्वाधीन केला आम्ही.
इंडियन पँगोलिन म्हणजेच खवले मांजर याचे शास्त्रीय नाव मॅनिस क्रेसिकॉडेटा असे असून भारताच्या वन्यजीव संरक्षण कायद्यात ह्या खवले मांजरांना सर्वोच्च दर्जाचे संरक्षण प्राप्त असून त्यांचे अस्तित्व धोक्यात आहे. जगभरात खवले मांजराच्या एकूण 9 प्रजाती आढळून येतात. खवले मांजर हा जगातील सर्वात जास्त तस्करी होणारा प्राणी आहे. माणगावसारख्या शहरातील खांदाड या परिसरात त्याचे आढळून येणे हे तालुक्यात इतरत्र असलेल्या नैसर्गिक अधिवासांबद्दल अतिशय चांगले संकेत आहेत. खांदाड गावात व गावच्या आजूबाजूच्या परिसरात खवले मांजर कायमस्वरूपी राहण्यायोग्य तसा कोणताही नैसर्गिक अधिवास उपलब्ध नाही. त्यामुळे हे खवले मांजर सध्याच्या पूर परिस्थितीमध्ये काळ नदीच्या प्रवाहात पश्चिमेकडील घनदाट जंगलाच्या पट्ट्यांमधून कुठून तरी वाहून येथे आल्याची शक्यता आहे. माणगाव शहरात अगदी बाजारपेठेत गतवर्षी मूषक हरिण देखील आढळून आलेले होते. आता हे खवले मांजर माणगाव शहरातून मूषक हरिण आणि खवले मांजरासारख्या प्रजातींचे बचाव कार्य करण्याचे भाग्य मला लाभलेले आहे. परंतु खांदाड गावच्या तरुणांनी ह्यावेळी वन्यजीवांबद्दल दाखवलेली संवेदनशीलता व केलेले कार्य अतिशय कौतुकास्पद आहे.